अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता, असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. श्री छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले अशा थोर महापुरुषांना वंदन करतो. आलेले पाहुण्यांचे स्वागत करतो. जमलेल्या ग्रामस्थांचे आभार मानतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मी पुरुषोत्तम आटोळे पाटील बोलतोय. शेतकऱ्यांसाठी बहात्तर हजार कोटींची कर्जमाफी करणारा शारदाबाईचा लेक होता आणि स्वतःहून ईडीच्या ऑफिसमध्ये हजर राहणारा बारामतीचा धान्या वाघ होता. आयो शेवटी साहेब ते साहेबच. मेरे भाई और मेरे बहनों, तुम्हारे अच्छे दिन आने वाले हैं. हर आदमी के बैंक खाते में पंद्रह लाख डालने वाला हूँ, लेकिन अब तक अच्छे दिन नहीं आए, लेकिन बुरे दिन तो जरूर आए. आता विधानसभेचे इलेक्शन लागला आहे. विरोधक म्हणतात बच्चा भी छोटे है, बच्चा भी छोटे नहीं है, बच्चा भी बड़े हो गए. डॉक्टर अमोल कोल्हे साहेब बोलतात तेच खरंय. नुसती नंदी बैलासारखी मान हलवतात आणि महाराष्ट्राच्या वाट्याचा प्रकल्प गुजरातला नेतात. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. यांना काय माहित आहे की बारामतीचा विकास कोणी केला? फक्त आपल्या पवार साहेबांमुळेच झाला. क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकर आणि राजकारणात पवार साहेब यांचा हात कोणी धरू शकत नाही. सॉरी, अजून एक गुरुजी गुरुजी राहिले. पांढरे धोतर, काळी टोपी, पहाटेचा शपथविधी. इथं फक्त पक्ष फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रात चालू आहे. निवडणूक आयोगाने जर सामान्य जनतेला विचारलं असतं तर सामान्य जनतेने सांगितलं असतं शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांची. काय झाडी काय डोंगर, बघा सगळ्यांची अवस्था काय झाली. आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या पवार साहेबांचा दरारा. वडाच्या झाडाच्या पारंब्या धरू, तुतारी पुढचं बटन दाब, युगेंद्र दादाला निवडून निवडून आणू. शेतकऱ्यांच्या हितासाठी, महिलांच्या संरक्षणासाठी तुतारी पुढचं बटन दाब, युगेंद्र दादाला निवडून आणू. उठा उठा लाडक्या बहिणींनो, दाजीला सांगा आपल्या लाडक्या बाच्याला निवडून आणू. युगेंद्र दादा पवार साहेबांचे नातू, खरी लढत सुरू. पवार साहेब आहेत आपले गुरु. त्र्याऐंशी वर्षाचा पैलवान, हार मानायला नाही तयार. इकडावर राखून ठेवलाय त्यांनी. कन्हेरच्या हनुमानाची शक्ती, बारामतीच्या जनतेची भक्ती, गोरगरिबांसाठी झटणारी महाराष्ट्रात एक व्यक्ती, ओनली वन पवार साहेब. ह्या वयात चित्त्याला काठीला आधार देत तुमचं काम आहे. आयुष्यावर माया नाही, मिठाशिवाय चव नाही, युगेंद्र दादाशिवाय पर्याय नाही. म्हणून म्हणतो, युगेंद्र दादा, तुतारी या चिन्हा स्वयं बटन दाब, प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा. उद्या मला लोक म्हणतील, तुझी उंची किती, तू बोलतोय किती, पण तो कमला घटनेन गेलाय. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.